Good morning, good morning,
त्यांका मोबाईलची सवय लावणार.
good morning mamma.
काही
जीवाची गुड मॉर्निंग झालेली आहे. जीवा आता मस्ती करत आहे पप्पा सोबत. तू कर पप्पांना हाव कर. माई माई ग. <laughs> कोण आहे? नानू. गादी टाकून राहते खाली, खूप मस्त्या करते. <laughs> पिकबू. काय केलं पप्पानी? काय केलं? <laughs> पप्पासोबत खूप मस्त्या करते. हाव कर मम्मा, तू हाव कर पप्पाला. हा हाव कर. <laughs> निघाली. हुशार आहे माझं बाळ. चला झालं, चला ब्रश करूयात. चला माई, माई ग, ब्रश करूयात, नाश्ता करूयात. चला चला चला, नंतर भेटू. जीवाचा नाश्ता रेडी आहे आणि सोबत आमचं पण. हे बघा, तिला रव्याचं उपमा करून दिलं, तिचं पाणी उकळलेलं आणि हे आमचं तिचं तुपात बनवलेलं आहे नाश्ता. ठीक आहे, चला ये इकडे. माईचा नाश्ता चालू आहे. ये इकडे ये माई ग. हे हे नाश्ता कोण खात, कोण खात? इकडे ये, इकडे ये, ये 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 ये.
यार काय क्रिकेट बघताय यार, थोडं काहीतरी लावा ना. क्रिकेट चालू आहे इकडे, क्रिकेट लवर्स भरून आहेत आमच्या घरात. ये ना ग. सकाळी जो क्लिप घेतला होता मित्रांनो तेवढंच, त्यानंतर मला मी खूप बिझी होती, मला काही वेळ नाही मिळाला. तर आज Sunday आहे, <laughs> आज फिरायला आलो आहोत. कुठे? ढुमनापूर, yavatmal डिस्ट्रिक्टमध्ये आहे ढुमनापूर. एक छोटासा प्लेस आहे, तिथे मंदिर आहे हनुमानाचं, तिथे फिरायला आलो आम्ही. ही बघा मागे ती वहिनी आहे, हे माझे राव. <laughs> जीवा आहे मागे तिच्या मामूसोबत. खूप सायंकाळ झाली. इथे यायचं असेल तर मोस्टली तीन चार वाजता यावं लागेल, कारण की खूप सायंकाळ झाली. आम्हाला वेळ होता म्हणून आता आम्ही आत्ता आलो. हे बघा प्लेस छान आहे, छोटासाच प्लेस आहे बट सुंदर आहे. भाऊ कुठे? माई कुठे आहे? माई खूप उशीर झाला आम्हाला यायला इथे. माईला घेऊन ये इकडे, तिला झुल्यावर बसव. माईचे पप्पा झुलत आहेत, त्यांनी तिथे बसले फोटोज काढत आहे. नाही आता पुन्हा एकदा बंद होते व्हिडिओ. आणि इकडे तिला झुल्यावर बसव.
माई.
जीवाची मामी, न्यू मामी.
हाय हाय, मी माई.
आता लग्नाला गेलो होतो आम्ही. ही मामी आहे ती जीवाची. चल तिकडे बसायचंय तिला.
बस आता आई.
नाही वहिनी तूच बस, मी व्हिडिओ घेते, तू बस ना.
नाही, मी नाही बस.
कुठे बसली मम्मा? कुठे बसली तू? माई ग. ती विचार करताय काय आहे हे, आवाज येत आहे. चांगली पकडून बसून आहे ती. <laughs> हा, व्हेरी गुड. हा तिथे पकड ना ग.
टाईट धरून ठेवते ते.
आणि माईचं मामू घसरपट्टीवरून घसरत आहे.
नाही पडत.
<laughs> हो हो, व्हिडिओ काढताय.
काढताय?
तिला चांगलं पकडून बस मग. तुम्ही खाली राहा. अहो <laughs>
घसरतच नाही, मला माहित आहे ना. स्टील राहत नाही घसरत, प्लास्टिक राहत घसरते लवकर.
चप्पल निघाली तिची. माई, जीवा, जीवाचा मामू आणि जीवाची मामी. <laughs> जीवाचे पप्पा तुम्ही बसा ना.
मला चक्करच येत आहे बापा
उतरली मा वहिनीला चक्कर येत आहे.
पडशील पाय तिकडं.
<laughs> मी बसते, मला खूप मजा येते. एक मिनिट मी बसते आता. माई इकडे बघ. गोल गोल राणी इथे इथे पाणी, गोल गोल राणी इथे इथे पाणी. आम्ही बसलो इथे. जीवाचे पप्पा आणि जीवा. राऊंड अँड राऊंड. हे बघा, गोल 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 गोल.
थांबा.
आईवर फोकस घे. मला तिला नंतर दाखवा लागेल ना. खूप बसली होती छान, असं झोलत होतं झुला मग आपल्या धुमनापूरचा. लागते ही एकमेकाला. अरे कुठे लागत आहे?
ताईच्या तर काढा ना. ताईच्या काढतच नाही.
<laughs> ते नंतर येत आहेत.
माई.
माई माई
इकडे बघ बाबा. माई
इकडे इकडे.
माई ए मायवडा मायवडा.
होते की छोट.